नमस्कार मंडळी, तर हा आहे माझा फर्स्ट mini vlog. तर आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. तर आज म्हटलं आज आपण नवीन सुरुवात करूया ब्लॉग बनवायला. तर ही मी, तर हाय. तर पाहू आपल्याला जमतंय की नाही, जमायला तर पाहिजेलच, केल्याशिवाय नाही समजणार. तर आज मी भाजी निवडते, संध्याकाळी भाजी असणार आहे, त्यामुळे मग भाजी निवडावी लागते. तर भाजी निवडते मी आणि आता तयार होऊन आम्ही चाललो आहे सोमवार असल्यामुळे महादेवांच्या मंदिरात बाप्पांच्या पाया पडायला. तर मी तयार झाले आहे. ही आमची बच्चा पार्टी ही तयार झालेली आहे, ती तर सोबत येणार आहे. ह्या आमच्या शेजारच्या भाभी, स्वीट स्वीट. तर हे आमचं मंदिर आलेलं आहे जवळ. तर हा कचेश्वर नावाचं म्हणजे आमच्या इथे एक मंदिर आहे, तर तिथे आम्ही गेलो होतो. तर हा त्याचा प्रवेशद्वार. तर आतमध्ये खूप सुंदर भजन, ते टाळ वगैरे, त्यांचा आवाज छान वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. गर्दी तर होतीच थोडीशी, पण आम्ही गेल्यावरती आम्हाला ना आरती पण भेटली. मेन म्हणजे करावा बरोबर त्याच टायमाला गेलतो ना, तर आम्हाला आरती पण भेटली. बघा किती छान पिंड आहे, एकदम छान सजवलेली. दर्शन पण छान झालं. बाहेर पहा, पहा बाहेर किती छान व्ह्यूज छान आहे ना. तर इथं नदी वाहते, नदीत पाणी. तिकडल्या साईडला पण हे दोन मंदिर होते छोटे छोटे. तर एवढा छान निसर्ग असल्यावरती सर्वांनाच फोटो काढायचा मोह तर होणारच. तर पहा सर्वजण फोटो काढतात खाली इकडे वरती. मग आता एवढं छान मंदिर आहे म्हटल्यावरती काढणार सर्वजण फोटो. तर मग आम्ही घरी यायला निघालो होतो, उशीर झालता ना. तर मग आता आम्ही पुन्हा चाललो घरी. तर रोडने चाललो होतो, अंधार पण झाला होता, मुलं पण सोबत होती. तर मग आपलं हळूहळू एका साईडने हळूहळू घरी यायला निघालो होतो. घरी येता येता भरपूरच उशीर झाला होता, पण काय हरकत नाही, मी थोडाफार स्वयंपाक करून गेले होते. त्यामुळं मग आल्या आल्या दिवा लावला देवापुढे. दिवा लावल्यावरती मग स्वयंपाक करायचा होता ना, कुकर झाला होता. मग काय डाळीला फोडणी दिली, चपात्या केल्या आणि मग नंतर बाप्पांना नैवेद्य दाखवला. कारण आमच्या यांना सोमवारचा उपवास असतो ना, तर मग म्हणजे हेच ताट त्यांना मी जेवायला वाढणार. तर बाप्पापुढे जरा वेळ ठेवायचं आपलं नैवेद्य. झालं जेवण आता. तर बाय, उद्या भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर मला चांगला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर हे आमचे काही छोटेसे फोटो आम्ही गेलतो ना बाप्पाला, ते लावलेले आहेत. तर पहा, एन्जॉय, गुड नाईट.